कारखान्याचे चेअरमन आणि तरुणांचे नेते सत्यशीलदादा शेरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, जिल्हा परिषदचे सदस्य मोहितजी ढमाले साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते आदित्यजी आमटे साहेब, कारखान्याचे व्हाईस चेअरमन अशोकदादा, या ठिकाणी आपण सर्वच या गावची करती मंडळी आणि युवक मित्रांनो, हा दौरा जो आयोजित केला त्याचं मुख्य कारण असं आहे की लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या तालुक्यातून 51,300 मताचं लीड मिळालं आणि ते सगळं काम करण्यामध्ये आपण सर्व मंडळी अग्रभागी राहिलात. खऱ्या अर्थाने आपल्याला धन्यवाद देण्यासाठी आणि या परिसरातील काही अडीअडचणी असतील त्या जाणून घेण्यासाठी हा दौरा मुख्यत्वे आयोजित केलेला आहे. त्या अडीअडचणी आपल्या ज्या ऐकून घ्यायच्या आणि त्या खासदार साहेबांच्या पर्यंत पोहोचवायच्या अशा रीतीने हा महाविकास आघाडीचा दौरा आयोजित केला. त्याच निमित्ताने एवढं मोठं लीड मिळाल्यानंतर अनेक उमेदवार विधानसभेसाठी इच्छुक आहेत. इच्छुकांची संख्या खूप वाढलेली आहे. प्रत्येक जण कार्यकर्ता प्रयत्न करतो की आपल्याला नेतृत्व करता आलं पाहिजे, मोठं होता आलं पाहिजे आणि ते काही चुकीचं नाही. परंतु त्यामध्ये आपली जी एकजूट आहे तिला भ्रष्ट लागू नये याची देखील काळजी घेतली पाहिजे. आणि विरोधकांनी मध्यंतरीच्या काळामध्ये मित्रांनो असा प्रचार सुरू केला की आता यांच्यामध्ये भांडणं होणार आणि हे काही एकत्र राहणार नाही आणि मग आपलं काहीतरी छोटं घोडं असलं तरी ते आपण पुढे काढू आणि समाजाची दिशाभूल करू, अशा प्रकारची विरोधकांची भीती राहिली याच्यावर. त्या सर्व दृष्टीने आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि त्याच्यामध्ये चेअरमन साहेबांनी लीड घेतला आणि नंतर सगळ्या इच्छुकांनी, सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी आपण आता महाविकास आघाडीचे ही एकच झाले आहे. जरी आपले तीन पक्ष असले तरी आपण एकत्र आहोत. एकत्र आहोत तर फार आजी तुझेपणा करता येणार नाही. काय करायचं हे मतदारसंघ कोणाला द्यायचे, कुठल्या पक्षाला द्यायचे, हा निर्णय कोणाचा आहे? उद्धव साहेब ठाकरेंचा आहे, शरद पवारांचा आहे, राहुल गांधींचा आहे. आणि तो जर निर्णय घेतील तो आपल्याला मान्य करावाच लागेल. त्यामुळे तो त्यांचा अधिकार आहे, ते त्यांचा अधिकार बजावतील. आपलं काम एवढं आहे तालुक्यामध्ये की आपण काल परवा जे एकत्र आलेलो आहोत आणि एक क्रांती घडवत आहोत देशामध्ये, हे सरकार देखील बदललेलं आहे लोकांनी. एक 70-80 खासदार भाजपचे आहेत, ते 1000 आणि 1,500 मताने, 2,000 मताने, 500 मताने असे निवडून आलेले आहेत. ते सगळे खासदार निवडून आलेले नाहीत, ते आणलेले आहेत.
प्रशासकीय यंत्रणा यांनी सगळ्यांनी गोंधळ करून ते आणलेलं आहे. म्हणजे सरकार ह्या लोकांनी भारतातले झिडकारलेलं आहे. मोदीचं सरकार हे निवडणुकीत पडलेलं आहे, तरी परंतु त्यांनी सरकार प्रस्थापित केलं आहे. मला नाही वाटत हे सरकार फार काळ चालेल. कालचा अर्थसंकल्प पाहिला, नेत्यांची भाषणं पाहिली, की खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी अमित शहा आले आणि शरद पवारांच्या बद्दल जे वाईट बोलले, गरळ उठली. एका तडीपार गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करावं पवार साहेबांच्या बद्दल, सुसंस्कृत महाराष्ट्राच्या सुसंस्कृत नेत्याबद्दल आणि आपल्या रक्तमासाच्या माणसाबद्दल असं बोलावं, ही निषेधार्ह गोष्ट आहे. उद्धव ठाकरे यांनी मराठा समाज ज्या ठाकरे फॅमिलीने मुंबईमध्ये सांभाळला, महाराष्ट्रामधून सगळे लोक जात असताना मुंबईमध्ये त्यांचं नेतृत्व केलं. मराठा समाजाला न्याय देणारं कुटुंब म्हणून ठाकरे कुटुंब प्रसिद्ध असताना त्यांना औरंगजेब फॅन क्लबचे मेंबर आहेत असं म्हणणं आणि अशा टिंगल्या टवाळ्याचं राजकारण करायचं ही भाजपची नीती राहिलेली आहे. आणि हा भाजप पक्ष हा 100 तोंडाने बोलतो. एका बाजूने लाडकी बहीण आणायची, दुसऱ्या बाजूने तिजोरीला कात्री लावायची, चौथ्या बाजूने भावाचं नुकसान करायचं, पाचव्या बाजूने समाजामध्ये जे सामान्य घटक आहेत ते धुळीला मिळवायचे. अशा प्रकारची एक वेगवेगळी नीती हा पक्ष खेळतोय आणि तो खेळत असताना गेले 10 वर्ष त्यांनी आपल्याला भुलभुलैया करून त्रास दिलेला आहे. शेतकरी असेल, आज तुम्हाला मी सांगतो, महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली, 48 4800, 4800 कारखाने बंद झाले. 4800 कारखाने बंद झाल्यावर किती युवकांच्या नोकऱ्या गेल्या असतील, किती लोकांना त्रास झाला असेल. शेतकऱ्याच्या दुधाला गेले वर्षभर आपण पाहतोय 25 रुपयावर दूध आणलं, आता काहीतरी 27-28 रुपयावर आहे. आणि उधारीवर सांगतात की आम्ही तुम्हाला अनुदान देऊ. कसलं अनुदान आणि कसली उधारी? भाव दुधाला भाव द्या ना तुम्ही. 28 रुपये, 35 रुपये, 40 रुपये द्यायचा तो भाव रोख द्या ना. अनुदान कशाला द्यायचं आणि त्याची भीक कशाला मागायला लावता लोकांना? 40 रुपये लिटर दुधाचा भाव पाहिजे, 10 रुपये लिटरने आपलं नुकसान करतात. एक महिला आपल्या तालुक्यातली जर बघितली तर आपण काही भीक मागणारी मंडळी नाही, आपण कष्ट करणारी मंडळी आहे. आपली कुठली महिला जर बघितली, एक गाय तर घेते, एका गाईला 40 लिटर तर दूध निघते, तिचं 40-30 लिटर दूध जातंय. ते 30 लिटर दूध आलं जर 10 रुपयांनी गुणलं तर 300 रुपये एका महिन्याचे होतात. गरीब महिला. आणि ज्यांनी मोठा गोठा केलेला आहे 5-50 गायींचा, त्याचं तर नुकसानच मोजता येत नाही तुम्हाला. 5-5, 10-10 हजार रुपयाचं रोज नुकसान करायचं आणि 1500 रुपयाचं आमिष दाखवायचे, लाडकी बहीण योजना आणायची. हा सगळा इलेक्शनचा जुमला आहे. इलेक्शनमध्ये मतं मिळवण्यासाठी, फसवण्यासाठी, हा समाज गरीब आहे, याला काही कळत नाही, बुद्धिवादीपणे आपण यांना फसवू शकतो, असं गेल्या 10 वर्षापासून मोदीने जे केलं तेच हे सरकारही करते आणि आपल्या नेत्यांना देखील त्या गोष्टी बोलाव्या लागतात. माझा महाविकास आघाडीच्या निमित्ताने विरोध कोणाला आहे? भारतीय जनता पक्षाला आहे. भारतीय जनता पक्षाची नीती जी राहिली ती आपल्या विरोधातली नीती राहिली आणि त्या नीतीच्या विरोधात आपल्याला काम 100% केलं पाहिजे. आपल्या घरातला एखादा माणूस फोडून त्यांनी तिकडे नेलाय, आपल्या घरातला एखादी बहीण फोडून त्यांनी तिकडे नेली, त्यांना आपल्याकडे आणण्यापेक्षा त्यांना आपण बाजूला थोडा वेळ केलं त्यांच्यासाठी मतदानाच्या वेळी तर जास्त चांगलं होईल. कारण तो विरोध भारतीय जनता पक्षाला आहे. आपल्या भावाला विरोध नाही, आपल्या बहिणीला विरोध नाही, पण भारतीय जनता पक्षाला आपला विरोध आहे. नीटची परीक्षा झाली, तरुणांचं वाटलं, आता समजा गोरगरिबांची मुलं इथं शिकतात, सगळ्या स्पर्धा परीक्षेला बसतात, ते कुठं जाणार, कोणाला शोधायला, कुठं वशिला लावणार, कुठं प्रश्नपत्रिका फोडणार? प्रश्नपत्रिका फोडणारा हा वर्ग उच्चभ्रू वर्ग आहे समाजामधला, ज्यांना लालूच लागलेली आहे सत्तेची. अशा वर्गातले लोक प्रश्नपत्रिका फोडतात, आपल्या मुलांचं नुकसान करतात. तो IASच्या लायकीचा असला तरी आपला मुलगा घरी बसतो, ज्याची लायकी नाही तो IAS होतो या देशामध्ये आणि तो आपल्यावर राज्य करतो. हे सगळं कुठेही चाललेलं आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने आता तुम्ही सगळेच माहिती, 10 वर्षात काय केलं यांनी, किती दिवा लावलाय, कांद्याचं काय केलं, अजूनही निर्यात बंदी उठवत नाही, एवढ्या लोकसभेला धडा मिळालाय तरी ते काही काम करत नाही. आणि हे खाणाऱ्यांचं सरकार तुषार भाऊ म्हटले, तुषार भाऊ खाणाऱ्यांना देखील नाही. आपलं दूध 28 रुपयांनी घ्यायचं. मला एक तुम्ही गणित सांगा, 28 रुपयांनी आपण दूध विकायचं, आपला भाऊ मुंबईमध्ये 60 रुपयांनी दूध घेतोय, 30 रुपये काय प्रक्रिया प्रकल्पाला लागतात का पोचवायला लागतात काय दूध? हा काय प्रकार आहे? खाणाऱ्याच्या तोंडावर मारायचं, पिकवणाऱ्याच्या तोंडावर मारायचं, हे मधले कोण आहे, हे कुठली सरकार आहे आणि ही कशी सत्ता राबवतात? साधारण एका लिटर दुधाला 5 रुपये प्रक्रियेचा खर्च येईल, 5 रुपये न्यायचा खर्च येईल, 5 रुपये व्यापारी नफा लागेल, 10-15 रुपये त्याच्यावर वाढले तर काय हरकत नाही. परंतु दुप्पट रेट केलेला आहे, 30 रुपये 35 रुपये वाढतात, ते पैसे जातात कुठं, ते शेतकऱ्यांना मिळत नाही. आपला खरा लढा हा आहे की खाणाऱ्याचंही कल्याण झालं पाहिजे, पिकवणाऱ्याचंही कल्याण झालं पाहिजे, त्यांचा समन्वय साधला पाहिजे, याच्यासाठी जे योग्य काम करायला पाहिजे. मध्यपट्टीमध्ये जाऊन किंवा या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये जी कारखानदारी ती व्यवस्थित कशी चालेल, या तालुक्याचा प्रपंच करताना आपण पाणी अडवलं एवढं, ते पाणी आपल्या लोकांना अजूनही मिळत नाही. वास्तविक पिंपळगाव जोगा असेल, चिलेवाडी पाचघर असेल किंवा हे वडदचं धरण असेल, हा पाण्याचा अधिकार पारनेर आणि जुन्नर तालुक्याचा आहे. हा काही कुकडीचा अधिकार नाही की नंतर केलेली धरणे, त्याचं संपूर्णपणे पाणी 2 तालुक्यापुरतं, शिरूर जुन्नर, पारनेर जुन्नर एवढ्याच तालुक्यापुरतं मर्यादित ते पाणी आहे. ते कुकडीत कशाला सोडायचं आणि ते नगर जिल्ह्याला कशाला पाठवायचं, याचा काही कोणी साकल्याने विचार केला नाही. चेअरमन साहेब, 25 वर्ष झालं आपण चिलेवाडी बांध केले, 25 वर्ष त्याचा केनॉल झाला नाही.
मी स्वतः त्याची मागणी केली होती. मी स्वतः बाळासाहेब दांगट आमदार असताना कृती समिती करून तो प्रकल्प मंजूर केला होता. तो 123 कोटीचा प्रकल्प होता. तो मुक्त पद्धतीने आळ्याला पाणी नेऊन द्यायचा अशा प्रकारचा प्रकल्प होता. त्या काळात कुणीतरी पडलेलं होतं, त्या मंडळींनी राजकारण केलं, परत त्या प्रकल्पाला विरोध केला आणि अजून ते पाणी तसंच साठू नये. धड आपल्या तालुक्यालाही मिळत नाही, तिकडे येडगाव धरणात सोडतात आणि येडगाव धरणातनं कुठले तिकडे जाते. माझं म्हणणं ओतूरच्या लोकांना पाणी मिळालं तर आनंद आहे, आपल्या तालुक्यातल्या लोकांना पाणी मिळालं तर आनंद आहे. पण हे अशा प्रकारचं नियोजन गेले 5-25 वर्ष आम्ही पाहतोय आणि लोक सांगतात आम्ही विकासासाठी इकडे गेलोय तिकडे गेलोय. काय केलं जाऊन, काय केलं? पिंपळगाव जोग्याचं पाणी 50 मीटर कॅनॉल तसाच ठेवून 10 वर्ष अडवलं होतं साहेब. 10 वर्षांनी पाणी मिळालं पिंपळगाव जोग्याचं सुद्धा. अशा प्रकारचं राजकारण या तालुक्यामध्ये चालतं, या गोष्टीला आपला विरोध आहे. सातत्याने योग्य प्रकारचं नियोजन करणारी माणसं गेली पाहिजे. ती शरद पवारांच्या नेतृत्वाखाली ही धरणं झाली. कुणी म्हणत असेल मी केलं ना अमकं झालं तमकं झालं, तसं नाही झालं. इथं जे झालं ते शरद पवारांच्या नेतृत्वाखाली झालं. जे राहिले ते त्यांच्यामुळेच राहिले. राहिलेलं सुद्धा आपल्याला पूर्ण करायचंय, म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. आता हे उमेदवार आहेत, सगळे तिकीट मागतात, यांची जबाबदारी आहे की ज्याला कोणाला गंध लावतील श्रेष्ठी त्याच्या पाठीमागे संपूर्ण लोकांनी थांबलं पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोणालाही श्रेष्ठीने तिकीट दिलं तर ते मान्य करून आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं पाहिजे. लोकांची एकजूट आहे, लोकांची एकजूट आहे, परंतु याच्यामध्ये राजकारण करण्याचा तालुक्यामध्ये काही मंडळी प्रयत्न करतात, त्याच्यावर चाणाक्षपणे डोळा ठेवा. आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, विद्यार्थ्यांच्या विरोधी आहे, कामगारांच्या विरोधी आहे, खाणाऱ्यांच्या देखील विरोधी आहे. हे सरकार आहे उद्योगपतींचं. यांना फक्त 5-10 उद्योगपती. आता ते नितीन गडकरींनी डिक्लेअर केलं की हे हायवे केले, याचं टोलचं कलेक्शन हवेतून करायचं, गाड्या ज्या जातील त्याचं आणि त्याचं नियोजन करायचं आता तंत्रज्ञानाद्वारे करायचंय. काय गोरगरिबांचा टॅक्स मिळवायचा एवढंच. समजा रोड चांगला केला तर त्या ठिकाणी शेती चांगली पिकली पाहिजे, माल चांगला गेला पाहिजे, तिथे कारखानदारी निघाली पाहिजे, मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. त्याचं नियोजन करायचं. टोल भरायचं कशाने? शेतात जर उत्पन्न नाही मिळालं तर हे शेतकरी टोल भरू शकतील का? उद्योगपतींचा भारत आणि कष्टकऱ्यांचा भारत हे दोन भारत तयार होतील ना. आपल्याला कोणी विचारायचं नाही. आपल्याला हे सरकार बदललं पाहिजे, त्याच्यासाठी एकजूट ठेवली पाहिजे. ही विनंती करायला आम्ही तुमच्याकडे आलोय. तुमच्या वेळोवेळी ज्या मागण्या असतील आणि अडचणी या गावामध्ये या परिसरामध्ये येतील, आपण निश्चित प्रकारे त्या मांडत जा. पत्राद्वारे आम्ही सगळे मंडळी आहोत, आम्ही 24 तास तुम्हाला अवेलेबल आहे. खासदार जरी दिल्लीला गेले, त्यांना स्टार प्रचारक बनवलं, त्यांना पक्षाची जबाबदारी मोठी असेल तर सत्तेत मोठा हिस्सा देखील जुन्नर तालुक्याला त्यांच्या निमित्ताने मिळणार आहे. आपले दिवस पालटतील, परंतु आपण ही महाविकास आघाडी टिकवण्याचं काम सातत्याने केलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं विनंती करण्यासाठी आणि आपल्याला शब्द देण्यासाठी आम्ही सगळी मंडळी आलो. ही जी उमेदवारी मागणारी मंडळी आहे, कोणालाही उमेदवारी दिली तर त्यांची जबाबदारी एकत्र राहण्याची.
त्यांनी तुमच्या समोर यावं, कमिटमेंट करावी आणि तुम्हालाही आम्ही दोन शब्द सांगावे, तुमचे ऐकून घ्यावे म्हणून आज संवाद दौरा आहेत. आपण या निमित्ताने आमचं स्वागत केलं, या ठिकाणी आपले विचार मांडले, आपल्याला अनेक अनेक धन्यवाद देतो. आपण निवडणुकीमध्ये खासदारकीचे जे काम केलं त्याच्याबद्दल आपल्याला शाबासकी देण्यासाठी आम्ही आलो आहोत. ती शाबासकी देऊन मी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.